जनता बेहोश झाली. हल्ली आम्ही उत्सव काय भयानक आहे ना, गणपती नवरात्री उत्सव प्रिय झालो आम्ही. धुंदीत उत्सवांच्या जनता बेहोश झाली, हातातली ती थाळी, हातातली ती थाळी भाकरी विनाच खाली. तुमच्या कवितेतला वेग घेतो. हातातली त्याला हातातील ती थाळी भाकरी विनाच खाली, वाहते खांदे, आम्ही खांदे खूप लोकांसाठी वाहिले, वाहते खांदे कीर्तिकांचे कित्येकांचे, वाहते खांदे कित्येकांचे धर्माच्या पाखली, पाखली व्हायला धर्माच्या आम्ही, वाहते धान खांदे कित्येकांचे धर्माच्या पाखली, बाजार बुणग्यांची सत्ता बुजोर झाली. ही कविता कशी बसते, फिट बसते तेवढी बघा. मी ओघवती परत एकदा बोलतो. झुंडीत लाचारांच्या सामील सभ्य सारे, गद्दार वाळव्यांनी सारेच सडून गेले. धुंदीत उत्सवांच्या जनता बेहोश झाली, हातातील ती थाळी भाकरी विनाच खाली, वाहते खांदे कित्येकांचे धर्माच्या पखाली, बाजार बुणग्यांनी सत्ता मुजोर झाली. अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली.